नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मल्टीप्लायर हळद रिझल्ट पाहू शकता. मल्टीप्लायर वापरल्यानंतर जमीन एकदम सुपीक भुसभुशीत होते. त्यामुळं सेंद्रिय कर्ब एक ट्रॉली शेणखतमध्ये असतो तेवढा एक किलो मल्टीप्लायर अस मध्ये आहे. मल्टीप्लायर वापरल्यामुळे पांढऱ्या मुळ्यांची भरपूर प्रमाणात वाढ होते. असंख्य फुटवे, पानांची ग्रेनरी, पानं जाड होतात, कोणताही रोगराई होत नाही. आपण पाहू शकता जबरदस्त रिझल्ट. मल्टीप्लायर हे एक तंत्रज्ञान आहे. तेरा वर्षाचं संशोधन झाल्यानंतर मल्टीप्लायर तंत्रज्ञानाची निर्मिती झाली आहे. आज मल्टीप्लायर वापरून शेतकरी समाधानी आहेत. उत्पादनात पण तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत पहिल्याच वर्षी वाढ होते. हळदीसाठी मर लागणे, सड लागणे, जमिनीतील बुरशीचे रोगांचे प्रमाण फार कमी होते. त्यामुळे जमीन भुसभुशीत झाल्यामुळे, पांढऱ्या मुळ्या वाढल्यामुळे हळदीचे कंद साईज ठोकर होतात. असंख्य फुटवे पाहू शकता. संदीप घाडगे सर, शहाण्णव झिरो चार दहा शहाऐंशी तेहतीस. मल्टीप्लायर पाहिजे असेल तर संपर्क साधा. धन्यवाद.